अकोला शहरातून एक धक्कादायक आणि अस्वस्थ करणारी बातमी समोर आली आहे. 9 वर्षाच्या सुरुवातीलाच मैत्री, विश्वास आणि नात्यांवर प्रश्नचिन्ह उभं करणारी घटना मोठी उमरी परिसरातील संजयनगरमध्ये उघडकीस आली आहे. नमस्कार मंडळी, मी उमेश इटनारे, तुम्ही पाहता विदर्भ लाईव्ह. संजयनगर मोठी उमरी येथे राहणाऱ्या अमोल दिगंबर पवार, वय 35, या युवकाची निर्घृण हत्या झाल्याचे मंगळवारी सकाळी समोर आले. विशेष म्हणजे या प्रकरणात संशयाची सुई थेट त्याच्या मित्राकडे म्हणजेच नितेश अरुण जंजाळकडे वळली असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. ही घटना उघडकीस आली ते अत्यंत विचित्र परिस्थितीत. मंगळवारी सकाळी 7:30च्या सुमारास आरोपी नितेश जंजाळ आज शेजाऱ्यांकडे गेला आणि अमोल पवारचा मृत्यू झाल्याचे त्यांना सांगितले. त्याने अमोलच्या आईला फोन करण्यास सांगितले. मात्र फोन बंद असल्याने शेजाऱ्यांनी स्वतः अमोलच्या घरी धाव घेतली. तेथे घराचा दरवाजा उघडाच होता. आत गेल्यावर जे दृश्य दिसले ते पाहून सर्वांना धक्का बसला. अमोल पवार हा घरात मृतावस्थेत पडलेला होता. काही क्षणातच परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी जमली आणि संपूर्ण संजयनगरमध्ये खळबळ उडाली. नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या आधी अमोल आणि नितेश हे दोघेही अमोलच्या घरीच होते. त्यांच्यात जोरदार वाद झाला होता. शिवीगाळ आरडाओरड सुरू असल्याचे शेजाऱ्यांनी ऐकले होते. त्यानंतर काही वेळातच अमोलचा मृत्यू झाल्याने संशय अधिकच बळावला. घटनेची माहिती तात्काळ 112वर देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. फॉरेन्सिक पथकांनी घटनास्थळाची बारकाईने पाहणी करत पुरावे गोळा केले. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून अहवालानंतर मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. या हत्येमागे प्रेमसंबंध असल्याची चर्चा परिसरात रंगली आहे. मात्र पोलिसांकडून सध्या सर्व बाजूंनी तपास सुरू असून कोणताही निष्कर्ष शवविच्छेदन अहवालानंतर स्पष्ट होणार आहे. या प्रकरणी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून PSI Nikam पुढील तपास करत आहे. 9 वर्षाच्या अवघ्या पहिल्या 2 दिवसात अकोला शहरात 2 हत्याकांड घडल्याने कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. मैत्री, संशय आणि रागाच्या भरात घेतलेले निर्णय किती भयंकर परिणाम घडवू शकतात याचे जिवंत उदाहरण आहे. संवाद तुटला, संशय वाढला आणि शेवटी एका युवकाचं आयुष्य संपलं. समाज म्हणून आपल्याला थांबून विचार करण्याची गरज आहे. वाद, मतभेद, संशय यावर संवादाचा मार्ग बंद झाला तर शेवट असा रक्तरंजितच होतो. हीच वेळ आहे आत्मपरीक्षणाची, कारण एका चुकीच्या क्षणाचा राग संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून जातो.